नमस्कार सगळ्यांचं OOAcademy पुणेमध्ये या ठिकाणी स्वागत आहे. ICDS अभ्यासक्रम जो आहे सरळ सेवेचा, त्या अभ्यासक्रमामध्ये फार मोठा बदल झालेला आहे. त्या अभ्यासक्रमासाठी कोणते पुस्तक वापरायचे आणि तो अभ्यासक्रमाचा काय बदल झालेला आहे याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तसंच या परीक्षेसंबंधित सर्व अपडेटसाठी आपण हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आणि बेल बटन सुद्धा दाबायचं आहे. तर आपण या ठिकाणी बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी सगळ्यांना या ठिकाणी नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा आणि या नवरात्रानिमित्त आपण OOAcademyचं स्वतःचं एक कर्तव्य म्हणून तुम्हाला 50% प्रत्येक बॅचवर 50% सूट देण्यात आलेली आहे. तुम्हाला या सूटचा लाभ घ्यायचा आहे. TET batch 1000 रुपये, CTET batch 1000 रुपये किंवा अंगणवाडी सुपरवायझर बॅच 6 महिने फक्त 2500 रुपये, 2000 रुपयामध्ये आहे आणि वर्षभर या ठिकाणी तुम्हाला फक्त 3000 रुपयामध्ये आहे. तर या बॅचचे तुम्ही लाभ घेऊ शकता. ज्यांनी रेल्वेची फॉर्म भरला नसेल कृपा करून प्रत्येकाने रेल्वेचा फॉर्म भरायचा आहे. 10वी पास, 12वी पास आणि डिग्री ग्रुप डी पासून तर station master, TC, ticket collector पर्यंत जाहिराती आहेत. फक्त शब्द जास्त फी नाही आहे. सगळ्यांनी फॉर्म भरायचा आहे. जवळपास 20 ते 25 हजार जागा आहेत सर्व मिळून. प्रत्येकाचा नंबर कुठे ना कुठे त्या ठिकाणी लागणार आहे. विशेषतः परीक्षा मराठीतून आहे, त्यामुळे जेवढे अंगणवाडी सुपरवायझरची तयारी करणाऱ्या सगळ्या महिलांनी फॉर्म भरायचा आहे. तर ती बॅच सुद्धा आपली 1500 रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे ऑफर. पूर्ण वर्षभर, एक वर्षभर तुम्ही ती बॅच जॉईन करू शकता फक्त 1500 रुपयात. कारण की त्या परीक्षा आज उद्या परवा होत नसतात, त्यांना वेळ लागत असतो, कारण की पूर्ण भारतभर परीक्षा असतात, विशेषतः मराठीतून आहेत, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही. तसंच या ठिकाणी आता आपण अंगणवाडी सुपरवायझरची रेग्युलर बॅच आहे आणि एक बॅच आहे मेंटरशिप. तर या ठिकाणी ही जे जाहिरात आहे या जाहिरातमध्ये दिलेल्यानुसार अभ्यासक्रमानुसार आपल्याला तयारी करायची आहे. बऱ्याच लोकांना वाटत असेल की मी या ठिकाणी माझ्या घरून अभ्यासक्रम केलेला नाही, जो आलेला आहे तोच मी तुमच्या समोर या ठिकाणी सांगतो. मागच्या वेळी जी परीक्षा घेतली होती ती परीक्षा घेतली होती IBPS न, ही परीक्षा घेणार आहे TCS, त्यामुळे यांचा अभ्यासक्रम वेगळा आहे. तर या ठिकाणी ज्यांना मागच्या परीक्षेमध्ये 10 मार्क, 20 मार्क, 30 मार्कामुळे जे सिलेक्ट होऊ शकले नाहीत त्या अशा लोकांसाठी किंवा ज्या लोकांना एकाच प्रयत्नामध्ये पोस्ट मिळवायचे आहे अशा लोकांसाठी, ज्यांना खरंच ध्येयच त्यांचं सुपरवायझर आहे अशांसाठी स्पेशल गायडन्सची आपली एक मेंटरशिप बॅच आपण सुरू केलेली आहे. 10 तारखेला ती बॅच स्टार्ट होत आहे. 10 तारखेपर्यंत 30 जागा होत्या, मात्र या ठिकाणी 25 जागा भरलेल्या आहेत, फक्त 5 जागा शिल्लक आहेत. किती पर्सनल गायडन्स आहे, रेग्युलर बॅच वेगळी आहे, या बॅचचं पर्सनल गायडन्स तुम्हाला अभ्यासक्रम, मार्गदर्शन, टाइम टेबल, शेड्यूल, रिचेकिंग, तुमचं जी गुगल मीट, झूम मीट असं सगळ्या प्रकारे तुमचं या ठिकाणी तयारी करून घेतली जाणार आहे. तर तुम्ही ही बॅच जाणून घेण्यासाठी हा जो नंबर आहे 8010457760 या नंबर पर्सनली माझ्याशी चर्चा करून तुम्ही या बॅचचं अजून डिटेल जाणून घ्या आणि तुम्हाला जर वाटलं की खरंच जॉईन करावी तर तुम्ही स्वप्न असेल तर तुम्ही ते नक्की जॉईन करू शकता. अन्यथा रेग्युलर बॅच आपली आहे जी ऑफरमध्ये मी तुम्हाला सांगितली आहे. तर आता आपण बघूया या परीक्षेसाठी काय सिलेबस दिलेला आहे, काय अभ्यासक्रमामध्ये बदल झालेला आहे. तर आपण सगळ्यांनी या ठिकाणी मागच्या वेळेस सुपरवायझरची परीक्षा दिलेली आहे सरळ सेवेची, आणि ही सुद्धा परीक्षा सरळ सेवेचीच आहे. ही सुद्धा अधीनस्थ मुख्य सेविका फक्त नागरी प्रकल्पाची आहे आणि ही सुद्धा सरळ सेवेचीच आहे. या परीक्षेमध्ये काय बदल झालेला आहे, मागच्या परीक्षेमध्ये तुम्हाला सांगतो, मराठी 25, इंग्रजी 25, GK 25 आणि गणित बुद्धिमत्ता 25 असं 100 मार्काचा पेपर होता. मात्र 100 प्रश्नाचा पेपर होता, 200 गुण होते. आता या आणि तास सुद्धा 2 होते. या ठिकाणी मात्र फक्त 1.5 तास आहे. या ठिकाणी काय काय बदल झालेला आहे याच्यासाठी तुम्हाला notes, taste series, E book सर्व अवेलेबल आहे. फक्त टेस्ट सिरीज मात्र मला या पॅटर्न नुसार तयार करावे लागणार आहेत. काय करावं लागणार आहेत, या पॅटर्न नुसार तयार करायला मात्र नक्की वेळ लागणार आहे. इंग्रजी जुन्या पॅटर्नमध्ये 25 प्रश्न होते, आता या ठिकाणी 10 प्रश्न आहेत. मराठी व्याकरण 25 प्रश्न होते, या ठिकाणी 10 प्रश्न आहेत. सामान्य ज्ञान 25 प्रश्न होते, या ठिकाणी फक्त 20 प्रश्न आहेत. म्हणजे 10 प्रश्न 20 गुण, 10 प्रश्न 20 गुण, 20 प्रश्न 40 गुण. नंतर ICDS बघा, जुन्या सरळ सेवेमध्ये ICDS नावाचा अजिबात गुण नव्हता, इथं निगेटिव्ह अजिबात नाहीये. जुन्या याच्यात अजिबात ICDS आणि कायदे हा विषय नव्हता. विशेषतः यांनी सेवा योजना पण दिली आणि कायदे पण दिले. तर महिला कायदे, बालक कायदे, त्यांच्याविषयी आयोग, धोरण बिरण सगळं त्यामध्ये असते, नुसतं कायदेच नसतात, लक्षात ठेवा. तर त्या ठिकाणी मराठी भाषा, या ठिकाणी ही जी आहे भाषा कोणत्या भाषेत आहे, सगळे मराठी भाषेत तुम्हाला पेपर असणार आहे, फक्त इंग्रजी इंग्रजी भाषेत असेल. तर ICDS चे 20 प्रश्न 40 गुण आहेत. नंतर पोषण अभियान, फक्त पोषण अभियान, या ठिकाणी जे पोषण अभियान वेगवेगळे राबवण्यात आलेले आहे, या सगळ्या पोषण अभियानवर बघा काही काही चॅनलवर कुठं तुम्हाला काही मिळेल मला माहिती, पण पोषण अभियान हा एक वेगळा घटक आहे, तो आतापर्यंत या ठिकाणी आपण घेतला होता, मात्र तेवढ्या प्रमाणात घेतला नव्हता. आता या ठिकाणी वेगळं पद्धतीने त्याने स्पेशल घटकच दिलेला आहे. मागच्या वेळेस त्याने असं डिफाईन नव्हतं केलं की काय घेणार काय नाही, आता त्याने ॲक्युरेट सांगितले की पोषण अभियान हा या ठिकाणी आहे 10 प्रश्न आहेत, 20 गुण, म्हणजे ICDS या ठिकाणी झालेला आहे 60 गुणासाठी. गणित बुद्धिमापन चाचणी आणि अंकगणित, गणित बुद्धिमापन चाचणी अंकगणित 20 प्रश्न आहेत 40 गुणासाठी. आणि संगणक या ठिकाणी आहे पदवी परीक्षा 10 प्रश्न 20 गुणासाठी, असे 100 प्रश्न 200. आणि एक लक्षात ठेवा, सगळ्या परीक्षेचा जो दर्जा आहे इथे यांनी पात्रता लिहिलेली, हा दर्जा जो आहे हा सगळ्या परीक्षेचा दर्जा हा पदवी लेवलचा आहे. काही जणांना वाटत असेल की माझ्या घरून आणलं मी हे अभ्यासक्रम, माझ्या घरून आणलेला नाही, लक्षात ठेवा ICDS कार्यालयामधून या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी आलेल्या असतात. सगळ्याच गोष्टी सांगणं मला या ठिकाणी शक्य नाही या ठिकाणी, त्यामुळे तुम्ही विचार करत नका बसू, अभ्यासाला लागा, बॅच जॉईन करा आणि सिलेक्ट व्हा. फोकस फक्त परीक्षा आहे, कुठून आलं, काय आलं, कसं आलं हा विचार करत बसू नका. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि ह्या सगळ्या परीक्षेच्या नोट्स तुम्हाला अवेलेबल आहेत, कम्प्युटरच्या सुद्धा अवेलेबल आहेत, तुम्ही ह्या घरपोच मागवू शकता. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Thank you, thank you. अपडेटसाठी channel subscribe करून ठेवा.